राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाची अंमलबजावणी महानगरपालिका क्षेत्रात करण्यात येते. सदर योजनेअंतर्गत सतराशे तीस इतक्या महिला बचत गटांची स्थापना झाली. सदर बचत गटांचे एकूण त्रेसष्ट वस्तीस्तरीय संघ संस्था रजिस्ट्रेशन करण्यात आले. सदर वस्तीस्तरीय संघ संस्थेतील बचत गटांना विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या माध्यमातून एक कोटी बारा लाख इतके कर्ज देण्यात आले. तसेच सदर संस्थेच्या मार्फत पी एम स्वनिधी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत स्थापन महिला बचत गटांना केंद्र शासन व राज्य शासन यांच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था मिरज यांच्या कामाबाबत माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी कौतुक केले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने मोठ्या प्रमाणात कर्ज वितरित केल्यामुळे बँक अधिकारी यांचं अभिनंदन केलं. यावेळी माननीय आयुक्त यांनी बोलताना सांगितलं की इतर बँकेंनी पुढाकार घेऊन महिला बचत गटांना कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं व कर्ज घेतल्यानंतर महिलांचं उत्पादन केलेल्या वस्तू विक्रीकरिता बाजारपेठ उपलब्ध करून देण्यात नक्की देता येईल. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक विश्वास वेताळ, विदर्भ कोकण ग्रामीण बँक सांगली मोहसेन शिरगुप्पे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं नियोजन मतीन अमीन, ज्योती सरोदे, किरण पाटील व फरीदा जावेद कुर्चीकर, अध्यक्ष फिजा वस्तीस्तरीय संघ संस्था व त्यांचे सर्व पदाधिकारी शाहीन शेख व एन यू एल एम कक्ष यांनी केलं.